अहो, खीर कशी झाली आहे सांगा थोडंसं खाऊन.
आणखीन टेस्ट केलं नाही, आता करतोय, बघू कसं झालं ते सांगतो तुला हे व्यवस्थित. वाव, छान झाले, एकदम मस्त.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या खास गुरुवार विशेष व्लॉगमध्ये. गुरुवार म्हणजे अध्यात्म, श्रद्धा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची आठवण. आज आपण घरात श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करणार आहोत आणि त्याचबरोबर प्रसादासाठी खीर बनवणार आहोत. तर नक्की हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप छान व्लॉग होणार आहे. तर खीर बनवण्यासाठी मी इथे सर्व तयारी करून घेतलेली आहे. खीर बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य इथे पाहू शकतात. एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि दोन तीन चमचे मी काजू बदाम घेतलेले आहेत. इथे दोन तीन चमचे मी इथे तांदूळ घेतलेले आहे. अर्धा तास मी भिजवून ठेवले होते तांदूळ. आणि इथे घेतलेले आहे दोन चमचे तूप आणि इकडे आहे विलायची पावडर. तर एवढं साहित्य लागणार आहे. आणि इथे घेतलेले आहे मी एक लिटर दूध. तर खीर बनवण्यासाठी मी कढई तापत ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. इकडे मी दोन चमचे तूप टाकून घेते. तूप आता थोडंसं गरम झालेलं आहे. आता काजू बदाम फ्राय करून घेऊया. काजू बदाम आपल्याला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत तुपामध्ये. इकडे काजू बदाम फ्राय झालेले आहेत आता. आणि आपल्याला दोन चमचे तूप टाकून अजून आपल्याला तांदूळ फ्राय करून घ्यायचे आहे. तर तांदूळ पण इथे फ्राय झालेले आहेत, थोडेसे ब्राऊन झालेले आहेत. आता सर्व तांदूळ काढून घेते. तांदूळ थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत.
तर इथे पाहू शकतात अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. जास्त बारीक पण आपल्याला करायचं नाही, रवाळ रवाळच ठेवायचं आहे, जेणेकरून आपली खीर खूप छान होईल. आता हे सर्व मी काढून घेते. तर खीर बनवण्यासाठी आपल्याला दोन चमचे तूप टाकायचे आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. त्यात एक ग्लास पाणी टाकून घेऊया. तर इथे मी तांदूळाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पाहू शकता दूध आपलं आटलेलं आहे आणि आता आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. वेलची पावडर पण टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. काजू बदाम टाकून घेऊया. तर इथे पाहू शकतात खीर तयार झालेली आहे. खूप टेस्टी आणि खूप छान होते. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. इथे मी स्वामींसाठी खीर काढून घेत आहे. आता स्वामींना प्रसाद ठेवून मी स्वामींची आरती करून घेते.
अहो, खीर कशी झाली आहे सांगा थोडंसं खाऊन.
आणखीन टेस्ट केलं नाही, आता करतोय. बघू कसं झालं ते सांगतो तुला हे व्यवस्थित. वाव, छान झाले, एकदम मस्त.